प्रश्न आहे, विदर्भातील पहिला साखर कारखाना कोठे आहे? पर्याय आहेत सातारा, सांगली, अमळनेर, यवतमाळ. अचूक असेल यवतमाळ. प्रश्न आहे, भारतातील ध्वजातील हिरवा रंग काय दर्शवतो? पर्याय आहेत शक्ती, शांती, समृद्धी, धैर्य. अचूक असेल समृद्धी. प्रश्न आहे, भारतीय चलन कोण छापते? पर्याय आहेत SBI, RBI, NABARD, अर्थ मंत्रालय. अचूक असेल RBI. प्रश्न आहे, कोणता प्राणी उष्णतेने मरतो? पर्याय आहेत साप, उंदीर, बीपलेस फिश, कासव. अचूक असेल बीपलेस फिश. प्रश्न आहे, कोणत्या भाजीत जास्त प्रमाणात पाणी असते? पर्याय आहेत काकडी, टोमॅटो, गाजर, कारले. अचूक असेल काकडी.